Audio Jungle.
सांगलीच्या विट्यात युवकाचा खून, जिल्ह्यात खूनाच्या मालिकेला उधाण. विटा, सांगली. अनैतिक संबंधाच्या वादातून विटा शहरात तरुणाचा कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खून झालेल्या युवकाची ओळख साई सदावर्ते अशी झाली आहे. ही घटना शनिवारी रात्री साळशिंगे रस्त्यालगत ITI कॉलेजसमोर घडली. रात्री सदावर्ते हे रस्त्याने पायी जात असताना मागून दोन दुचाकीवरून आलेल्या बुरखाधारी हल्लेखोरांनी त्याच्यावर अचानक हल्ला चढवला. त्यापैकी एकाने कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने त्याच्या मानेवर जोरदार वार केला आणि सर्वजण त्वरित पसार झाले. गंभीर जखमी स्थितीत सदावर्ते यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी घोषित केले. या खुनामागे अनैतिक संबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा विटा पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.